भुसावळजवळील बामनोद गावाजवळून सुना सावखेडा या जागृत देवस्थानाकडे एक फाटा जातो. सुना सावखेडा हे मारुतीरायाचं जागृत देवस्थान मानलं जातं आणि हे एका उंच टेकडीवर आहे. इथे महत्त्वाचे हनुमानाचे मंदिर, सिद्धेश्वर महादेव मंदिर, कालभैरवाचे मंदिर आणि श्री स्वामीनारायण महाराज यांचे मंदिरसुद्धा आहे. इथे पौर्णिमेला आणि शनिवारी खूप मोठे मोठे उत्सव आयोजित करत असतात आणि इथे भोजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. आजच्या महाप्रसादामध्ये बाफले, वरण, वांग्याची भाजी, बुंदी आणि आमसूलची कढी असा बेत आहे. फार पूर्वी इथे एक संत मुनी राहत असत, त्यांची समाधीसुद्धा इथे बांधलेली आहे. मारुतीरायाचे दर्शन घेण्यासाठी आणि महाप्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी सुना सावखेड्याला जरूर जरूर या. इथला मारुतीराया हाकेला नक्कीच धावून येतो.